जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत विनम्र अभिवादन. नंदुरबार येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामार्फत मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमा पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. नंदुरबार शहरातील जुना बैल बाजार परिसरात असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना कार्यालयात मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रीना पाडवी, नंदुरबार जिल्हा महानगर प्रमुख पंडित माळी, उपजिल्हा संघटक सुनील सोनार, शहर संघटक भक्तवसल सोनार, उपमहानगर प्रमुख इम्तियाज कुरेशी, युवा सेना समन्वयक अक्षय श्रीखंडे, वासुदेव गांगुर्डे, काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्ष वैशाली चौधरी, उपतालुका प्रमुख सुनील पवार, निंबा पाटील, चारुलता माळी, चेतना माळी, दिपाली माळी, कविता माळी, दिव्या माळी, सोनल चव्हाण यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.